मालवण नंतर बदलापूरात पैशांच्या पाकिटांचा आरोप. महायुतीतील मित्रपक्ष आमनेसामने. बदलापूर प्रभाग 1 मधील शांतीनगर परिसरात सकाळी पैशांनी भरलेली पाकिटे मतदारांना वाटल्याचा गंभीर आरोप समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या अजित पवार गट महिला कार्यकर्त्या मतदारांना अशी पाकिटे देत असल्याची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांनी त्या महिलांना थांबवून त्यांना जाब विचारला. यावेळी प्रकारावरून राष्ट्रवादीचे उमेदवार प्रभाकर पाटील आणि शिंदे गटाचे उमेदवार तुकाराम म्हात्रे यांच्यातही जोरदार बाचाबाची झाली. संबंधित पाकिटांमध्ये प्रत्येकी 3000 रुपयांची रक्कम, साधारणतः 100 पाकिटे असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात येत आहे. मात्र राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी हे आरोप फेटाळून लावत विरोधकांनी रचलेला राजकीय डाव असल्याचा दावा केला. घटनेची माहिती मिळताच निवडणूक अधिकारी तसेच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना बाजूला करण्याचे आणि परिस्थिती सुरळीत करण्याचे काम पोलिसांनी केले. पाकिटांतील रक्कम, त्यामागील हेतू आणि वितरित करणाऱ्यांची ओळख या संदर्भात पुढील तपास सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि मुख्यमंत्रीच्या आगमनाच्या दिवशीच अचानक उफाळलेल्या या घडामोडींमुळे बदलापूर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
त्या विरोधात निवडणूक लढवणारे प्रभाकर पाटील हे आयात आणलेले राष्ट्रवादीने उमेदवार आहेत. भाजपला ऍक्च्युली ही सीट सोडलेली होती, पण भाजपला काय उमेदवार त्यांना मिळाला नाही, म्हणून राष्ट्रवादीने बाहेरच्या वार्डातून मला दिलेला तो उमेदवार आहे. ऍक्च्युली गेल्या 15-20 वर्षापासून मी या ठिकाणी बिनविरोध निवडून येतोय आणि माझं या ठिकाणी कार्य आहे. तुम्ही मतदारसंघात फिरा आणि तुम्ही स्वतःच कार्य माझं काय आहे या मतदारसंघात हे फक्त बघा, एकदा चर्चा करा जनतेशी, तुम्हाला माहिती पडेल. माझं जे कार्य आहे ते होम डिलिव्हरी कार्य आहे. कोणत्याही माणसाला कोणत्याही क्षणामध्ये जेव्हा त्याला अडचणीची वेळ असेल तेव्हा मी त्याच्या घरपोच जाऊन त्याचं काम करत असतो. मी बघतो, सांगतो करणारा कार्यकर्ता नाहीये, हारामासाचा कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून वामनदादांच्या बरोबर आम्ही काम करणारे लोक आहोत. सकाळी माझ्या प्रभागात इथे काही 6 महिला पैसे वाटतात असं आम्हाला समजण्यात आलं. तिथल्या लोकांनी आम्हाला फोन केला. रात्री सुद्धा त्याच्या भावाला आम्ही अडवलं होतं. प्रभाकर पाटील याचा भाऊ माझ्या बाजूच्या श्रीकृष्ण आव्हानमध्ये पैसे वाटत होता रिक्षा घेऊन. त्या रिक्षाला काळे पडदे लावून वगैरे पद्धतशीर त्याचा मामा आणि तो आणि अजून एक कार्यकर्ता असे तिघ जण पैसे वाटत होते. मग रात्रीच आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की यांचा पैसे वाटपचा कार्यक्रम ठिकाणून कॉल आला की पैसे वाटतायत. तर सकाळी 11:30 वाजता पनवेलकर हाईट्स शांतीनगर या ठिकाणी त्यांच्या 6 महिला पैसे वाटत होत्या. तिथल्या स्थानिक मतदारांनी आम्हाला फोन करून सांगितलं की दादा, जबरदस्तीत आमच्या घरात पैशाची पाकिटं टाकतात, 3-3 हजार रुपये पाकिटं आहेत, स्लिप आहे सोबत आणि आमच्या नावावर टिकमार करत चाललेत आणि तिकडे प्रभाकर पाटलांना फोन लावून देतात की हा पैसे पोच झाले म्हणून, असं तिथले ते महिला बोलत होत्या. असं बोलत असताना आम्ही त्या ठिकाणी पोचलो. मी, भारत पाटील बाजूच्या वार्डातले उमेदवार आहेत आकाश साटपे, आम्ही 3-4 जण गेलो.
गेल्यानंतर तिथे 2-3 महिला आम्हाला दिसल्या. त्यांना विचारलं, ताई काय करताय? नाही, आम्ही असंच मतदार बघायला आलोय. म्हटलं मतदार बघायला आलोय तर काय तुम्ही हातात काय? तर एक चिठ्ठी होती, मी ती बघितली, ते एक 6 पानांची चिठ्ठी होती, त्याच्यावर मतदारांची नावं होती. म्हटलं तुमच्या ह्या पर्समध्ये काय आहे? मोठी एक अशी बॅग होती. तर काय नाही, काय नाही. तर म्हटलं नाही ताई, जरा मला पर्स चेक करायची. बघितल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण असे पैशाचे पॉकेट होते. 100 पाकिटं त्यांना आज देण्यात आली होती. त्याच्यातून एक 10-15 पाकिटं त्या बाईंनी वाटली होती. 85 पाकिटं आम्ही निवडणूक आयोगाच्या ताब्यात दिलेली आहेत. त्यांना ही निवडणूक आयोगानं आम्ही कळवलं, ताबडतोब ते त्या ठिकाणी 15 मिनिटात आले. पण निवडणूक आयोगाने ठोंबरे म्हणून आहेत, त्यांनी फारसं आम्हाला सहकार्य केलं नाही. कारण निवडणूक आयोग नेमका त्यांचा एक नातेवाईकच निघालाय. जी उमेदवार आहे सुगंधा पाटील, त्यांचा नातेवाईक आहे मुरबाडचा ठोंबरे म्हणून, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. त्यांना सांगितलं, साहेब या 2 महिला आणि हे पैसे हे ताब्यात घ्या आणि चला निघा इथून. एक पोलीस सुद्धा होते. तो नाही, हे काम आमचं नाही. तेवढ्यात प्रभाकर पाटील त्या ठिकाणी पोहोचले आणि मग त्यांनी शिवीगाळी चालू केली, आमच्या महिलांना का अडवलं, काय हे केलं, असं तसं. म्हटलं ज्या महिला पैसे वाटतात त्या तुझ्या आहेत का? तर नाही नाही, ते मला माझ्या आहेत. मग त्या तुम्ही का अडवलं त्यांना? मग त्यांनी ती पैशाची पाकिट आम्ही खाली टाकली होती, ती त्यांनी उचलायला चालू केली. आम्ही त्याला उचलू दिली नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी ती पॉकेट उचलली आणि ती पर्समध्ये भरून पुन्हा त्या ठिकाणी पोलिसांचा ताफा आला. मग त्या पोलिसांच्या ताब्यात ते देण्यात आलं आणि त्या दोन्ही महिलांना आम्ही गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मग तेवढ्यात प्रभाकर पाटीलचे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी, त्याचा भाऊ वगैरे आले आणि मग तिथे हमरी तुमरी झाली, थोडीशी वाचावाच झाली आणि त्या वाचावाचीत थोडंसं मग त्या महिला दोन्ही पळून गेल्या त्या ठिकाणून. त्यांच्या कार्यकर्त्यांनी गाडीत बसून त्यांना निघून घेऊन गेले त्या ठिकाणी. त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्यांना आम्ही कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला आम्ही त्यांची तक्रार रितसर दाखल केली आणि निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही कळवलेलं आहे. आता काय कारवाई करतायत आम्हाला बघायचंय. आम्ही 24 तासाची मुदत त्यांना दिलेली आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की ते खोटा आरोप लावलाय, माझं त्याच्यामध्ये काय नाही, त्या महिला माझ्या नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे.
ज्या
मतदार चिठ्ठ्या पण त्यांच्या नाहीत असं ते.
ज्या महिलेचा व्हिडिओ बनवला आम्ही, ती महिला सत्य तर बोलते ना. त्या महिलेचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल या तर तुम्हाला परत मी तो व्हिडिओ दाखवतो. ती महिला डायरेक्टली सांगते मला प्रभाकर पाटील यांनी पाठवलंय. आता प्रभाकर पाटील कोण आहेत? हे प्रभाकर पाटील माझ्या विरोधातले उमेदवार आहेत आणि त्यांच्या ज्या लिहिलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या चिठ्ठ्या आहेत त्या सुद्धा त्या कॅमेऱ्यात दिसतात ना, बघा ना, त्या सुद्धा चिठ्ठ्या आहेत. त्यानंतर त्यांच्याबरोबर एक लिस्ट आहे मतदारांची, ती सुद्धा आहे. आणि त्या महिला गेल्या मला वाटतं 1-2 महिन्यापासून त्यांच्याकडे काम करतात सातत्याने. त्यांचा सर्वे पण तेच, त्यांची मास्टर माइंड जी महिला आहे ती चौधरी, सुनीता चौधरी नावाची बाई आहे. ती बाई पूर्णपणे ह्या महिलांचं कॉर्डिनेशन करते प्रभाकर पाटलांच्या ऑफिसमधून.
मी
ऑफिसमध्ये बसलो होतो. मी सोशल मीडियावर बघितलं, माझं नाव बदनाम होण्याचा जो प्रयत्न चालू होता, तर मी तिथेशी गेलो. तिथे गेल्यानंतर ते काय कोण महिला आहे ते मलाही माहिती नाही आणि ते आमच्या चिठ्ठ्या बिठ्ठ्या दाखवतात, या यांनी छापून घेतले असतील किंवा काय केलं असेल ते मला काही माहिती नाही. माझ्यावर केलेले आरोप हे सर्व खोटे आहेत, कारण आज माननीय महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री आज यांची आज बदलापूरला सभा आहे आणि बदलापूरला सभा असल्यामुळे हे कुठेतरी लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. उद्या तटकरे ताई सुद्धा, आमच्या मंत्री महोदय, त्या सुद्धा बदलापूरला राष्ट्रवादीची उद्या रॅली आणि हे केलेले सर्व आरोप खोटे आहेत, कारण मी पैसे वाटणे इतका मी मोठा नाहीये, कारण समोरची लोक एवढी मोठे, त्यांचे सहा सहा उमेदवार आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, तर मी साधा कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी पक्षाचा. सर्वप्रथम मी एक सांगतो, बदलापूर शहरामध्ये आमदार किसन कथोरे आणि मंत्री महोदय आशिष दामले अशी दोन अशी चांगली लोक आहेत, चांगले विचार आहेत आणि समोरच्या पक्षामध्ये कुठल्याही पक्षाचा विचार नसणारं व्यक्तिमत्व हे माणूस आहे आणि याची गावात खूप दहशत आहे. मी बदलापूर जनतेला आणि प्रभाग क्रमांक 1 मधील जनतेला मी हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या काळात राष्ट्रवादी आणि भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. अरे भाई, आम्ही का पैसे वाटायला नव्हतो, कमी पैसे दिले असं काही संबंध नाही. ही खोटी तक्रार करू शकतात. मी ते आधी पोलीस आयुक्त साहेबांकडे पण मी एक पत्र 10-15 दिवसापूर्वी पाठवलं होतं. मला सुरक्षा पाहिजे, मी त्याचे जे काय असते शासकीय फी भरण्याला तयार आहोत, पण मला काय त्यांनी काय साहेबांनी दिली नाही. काही टेक्निकली पॉईंट असू शकतात, मला काय त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. पण मी सांगितलं होतं की हा वार्ड गेली 15 वर्ष इथे निवडणूक नाही झाली, दहशतीमुळे इथं कोण उभं राहत नाही. मी राहण्याचं कारण पण सांगतो, तिथे सर्व नागरिक मी एक सर्वांना ओळखतो, माझी एक चांगली प्रतिमा आहे, माझा एक स्वभाव चांगला आहे, सर्वांशी मिळता जुळता स्वभाव आहे. मी रस्त्यावर थांबणाऱ्या माणसांच्या बरोबर सुद्धा चहा पितोय आणि मी यांच्या एवढा काय मोठा पैसेवाला नाहीये. मी स्वतः घरी जाऊन प्रचार करत असतो.
त्याबद्दल काय घडलं?
हो, मी सांगितलं, सर्व आम्ही कळवलं.
साहेब, संबंधित ज्या महिला मिळाल्या, म्हणजे त्या तिथे त्या होत्या, तर त्या त्यांच्या होत्या का तुमच्या होत्या?
अरे मला काय माहित, माझ्याकडे बा 500 महिला काम करतात आमच्याकडे 5 नंबर आणि 6 नंबर मध्ये. तर कोण महिला, किती महिला, मी स्वतः प्रचार करतो, घरोघरी जाऊन करतोय.
बरोबर. आणि ते पाकिट ते साहेब ते त्यांनी काढले आणि ते बोलले की त्यांचेच पाकिट होते ते. असं
आता तुमच्या बॅगमध्ये पाकिट येतात, पैसे, ते का माझे झाले का साहेब? असं नाही होत ना. माझ्यावर केलेले सर्व आरोप खोटे सर.